चिवडा, केक, गुलाबजाम, शेव.
वा, हे तर खाऊच, पण चहा मात्र हवा हा.
कोणी येणार
कोणी येणार होतं का?
नाही, पण थांब एक मिनिट बघते.
बघ बरं.
Yes, sorry, we are not interested.
कोण आहे ग?
Are you guys Marathi? Me Barbara.
आ.
अरे वा, मराठी येतं?
वसईची आहे मी.
बघू काय आहे. काय आहे हे?
या ताई सांगतील तुम्हाला. 50% सूट देऊ तुम्हाला, नाहीतर एकावर एक फ्री करून टाकू. मराठी माणूस, एकमेकाला सहाय्य करू.
मी बोलेल तुमच्याशी नंतर. हुश, गेली एकदाची परत.
येते मी परत, इथेच फिरणार आहे मी हे घेत.
बर बर, ठीक आहे.
लॉटरी लागली, एक दोन मिळतीलच आपल्याला.
काय झालं? तिचा चेहरा बघ.
कोणीतरी गेल्यासारखा झालाय.
त्यासाठीच आली होती ती बार्बरा.
म्हणजे?
हे कसली भन्नाट कल्पना आहे. चिरनिद्रा कुठे घ्यायची ते ठरवायचंय.
चिरनिद्रा म्हणजे?
म्हणजे हे राम.
म्हणजे मला कळलं नाही. भारतात स्मशान असताना तसं इथे फ्युनरल होम. पण त्यात बार्बराचा काय संबंध?
तिने विकत घेतलंय, आपण मरायची वाट बघते.
ह्या व्यवसायाला मरण नाही.
मराठी माणूस उद्योगधंद्यात नाही म्हणून बोंबलायचं आणि कोणी करायला लागलं की.
तेच ना, म्हणून आपण त्या व्यवसायाला खतपाणी घालूया.
प्रश्न बघा, खतपाणी कसलं घालताय?
इच्छापत्र केलंय का? पेटी कशी हवी? दहन का दफन? खर्च कोण करणार? अरे काय लग्न समारंभ करताय काय?
आपण भारतात नाहीये, त्याच्यामुळे तयारी तर करायलाच पाहिजे, निदान माहिती तरी सगळी पाहिजे.
आत्ता गरज नाही. आणि आपल्याला पेटी कुठे लागते?
हा, इथे आपल्याला पेटीच लागते.
काळाची गरज आहे ती.
हा, करेक्ट.
हे मात्र अगदी खरं हं. काळाचा घाला कधी पडेल हे काही सांगता येत नाही.
काही बोलता, वेळकाळ तरी बघा.
काळवेळ सांगून थोडीच येते. पण माझं एक नक्की आहे, मला इथे मरायचंच नाही, मी भारतातच मरणार.
अगं काय हे तुझं अशुभ बोलणं?
अगं ती बार्बरा तिकडे प्रश्नावली घेऊन फिरते आणि आपण बोलायचं पण नाही.
कशाला बोलायचं, आपण सगळं ठणठणीत आहोत.
दिसतं तसं नसतं बरं का नेहमी.
आमचं दिसतं तसंच आहे.
अहो.
वयच नाही आपली ही जाण्याची.
अगं केस काळे केलेत तुम्ही सगळ्यांनी म्हणून वाटतंय तुम्हाला तसं.
आणि मला काय वाटतं माहितीये का, वयाचा काय संबंध आहे? मी भरणार आहे हा फॉर्म, भरणार आहे मी.
हा, भर भर.
अगं तू कुठे निघालीस? आत्ताच तर आलीस.
जरा जायचंय बाहेर. हां.
बार्बरा येणार आहे परत. अजून कोण फॉर्म भरतंय?
मी नाही.
नवऱ्याशी बोला आधी. पेटीचा खर्च किती येणार आहे, कोण भरणार आहे हे पण विचारलंय. अगं पण त्याच्यात नवऱ्याची काय गरज?
आणि मुलांना तरी कशाला जन्म द्यायचा? ते भरतील आपल्या पेटीचा खर्च, आपण मरूया निवांत.
ए कमाल आहे बाबा तुमची. नवरा मुलं, मुलं नवरा, स्वावलंबी होणार कधी तुम्ही? काहीतरी निर्णय घ्या ना स्वतःचे स्वतः. नुसता जप, मुलं नवरा, नवरा मुलं.
मग तूच का नाही लावत तुझा नंबर? भर फॉर्म. अरे ती कुठे गेली? ओ, बार्बरा आली आहे परत. अच्छा, अजून कोण फॉर्म भरणार आहे?
मी भारतात मरणार.
ए या पटकन.
अरे देवा!
आता?
Barbara, Barbara,
पेटी पेटी पेटी.
Barbara, Barbara.